ब्युटीफुल असा तुम्हाला हा मिळत आहे, त्याच्यावर छान असं बॉ डॉट्सचं काम करण्यात आलेलं आहे आणि हा बँगलोरी हा जो कपडा तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे, बँगलोरी सिल्क या कपड्याला म्हणतात. बॉटमचा मसलिन आणि बँगलोरी सिल्कचा छान असा कॉम्बिनेशन इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. जॉर्जेट बेस इथे देण्यात आलेला आहे आणि त्यावर मल्टीवर्क करण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चव्हाण. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फॅन्सी डिझायनर कुर्ती. हो, दरवेळेस मी तुमच्यासाठी आमचे जे अपडेटेड कलेक्शन असतं त्याचे खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत घेऊन येत असते. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे, तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे आणि चला पाहूया आपलं जे पहिलं सॅम्पल मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे ते. तर आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे की ह्या वस्तू आम्ही स्वतः बनवतो आणि मग तुम्हाला या वस्तू सरळ होलसेलमध्ये सेल करत असतो. तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट जुळू शकतात आणि तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छ इच्छित आहात तर आमच्याशी जुळू शकतात. तर मित्रांनो, जसं तुम्ही ही छान अशी कुर्ती पाहत आहेत, खूप ब्युटिफुल याचा लुक इथे मिळतोय आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्ये याची इथे बॉटम देण्यात आलेली आहे आणि विथ दुपट्टा ही वस्तू तुम्हाला इथे मिळते. हा पहा, छान असा थ्री पीस इथे रेडी करण्यात आलेला आहे आणि दुपट्टामध्येही छान अशी फॉइलिंग करण्यात आलेली आहे, झालरचं काम देण्यात आलेलं आहे. आणि जसं हा तुम्ही इथे पाहत आहेत, फ्रंट कॅटलॉगवरच याचा लुक इथे देण्यात आलेला आहे. आणि जर मी ओव्हरऑल तुम्हाला लुक दाखवू तर तुम्ही पाहत आहेत छान असा कलर चार्ट तुम्हाला यामध्ये देण्यात आलेला आहे. हा पहा, खूपच ब्युटिफुल कॅटलॉग इथे रेडी करण्यात आलेला आहे. सेट वाईज जर गोष्ट करू तर चारचा जर तुम्हाला हा सेट मिळत आहे तर चारचे चार कलर तुम्ही डिझाईन पाहत आहेत, यावर चारचे चार कलर वेगळे आहेत, चारचे चार डिझाईनही यावर वेगळे देण्यात आलेले आहेत. म्हणजे की तुमच्याकडे नवीन व्हेरायटी रेडी होत असते. तर ही वस्तू इथे खूप आमच्या इथे प्लस पॉईंट आहे की तुम्ही जर बिझनेस न्यू स्टार्ट करत असाल तर खूप सगळी व्हेरायटी तुम्हाला आमच्या इथे मिळतील. तर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला आयडिया नसेल, पण आमचे जुने व्ह्युअर्स जे आहेत त्यांना सगळं माहीत आहे, त्यांना माहीत आहे की आमच्याकडे कोणकोणत्या वस्तू मिळत असतात. तर चला तुम्हाला ही सांगून देते की आमच्या इथे तुम्हाला होलसेलमध्ये साडीज साडीजची जर गोष्ट करू तर दरेक प्रकारच्या साडी, सिंथेटिक साडीपासून सिल्क साडीपर्यंत, cotton sari, cotton mix sari, bridal sari, दरेक प्रकारच्या साड्या तुम्हाला ॲज अ होलसेलर मिळतील. त्याशिवाय kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू. तर जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुळू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर चला आपण सुरू करूया आपल्या नेक्स्ट जे सॅम्पल आहे त्याच्याकडे. तर खूप छान असा याचाही तुम्हाला लुक देण्यात आलेला आहे. विथ बॉटम ही वस्तू इथे मिळत आहे. हे पहा, खूप छान कुर्ती आहे. मल्टीवर्क यावर करण्यात आलेला आहे. कॉन्ट्रास्ट दुपा याची बॉटम याच्यासोबत देण्यात आलेली आहे. हे पहा, काही अशा प्रकारची बॉटम आहे. आणि जर मी लुक वाईज गोष्ट करू, याच्या कॅटलॉगची गोष्ट करू तर जसं तुम्ही इथे पाहत आहेत काही अशा प्रकारे याचा कॅटलॉग तुम्हाला इथे मिळतोय. हे पहा, आहे ना एकदम छान असा लुक. मार्जिनेबल वस्तू आहे. तुम्हाला जर मी कुर्तीजमध्ये रेंजची गोष्ट करू तर पंचावन्न रुपयापासून तुम्हाला आमच्या इथे स्टार्टिंग रेंज मिळते कुर्तीजमध्ये. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, पंचावन्न रुपयामध्ये. होलसेलमध्ये आम्ही पहिले तर ही वस्तू स्वतः बनवतो आणि सरळ तुम्हाला विकत असतो होलसेलमध्ये. तर डायरेक्ट तुम्ही आमच्याशी जुडू शकतात आणि खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला आमच्या इथून वस्तू मिळतील. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट जे सॅम्पल आहे त्याच्याकडे. हे पहा, हे पण खूपच ब्युटिफुल असं सॅम्पल इथे देण्यात आलेलं आहे. हे पहा, काही छान असा याचा लुक आहे आणि मसलिन कपडा ज्याला म्हणतात त्या मसलिन कपड्यावर हे देण्यात आलेला आहे. कॉन्ट्रास्ट याचा दुपट्टा इथे देण्यात आलेला आहे, दोन शेड लाइटर. हे पहा, पॅकिंग वस्तू तुम्हाला पूर्ण वस्तू तर पॅकिंगमध्ये मिळत असते, छान असं पॅक करून मिळत असते की तुम्ही तुमच्या जर कस्टमरला ह्या वस्तू सेल करत आहात तर नवीन याचा जे नवीनपणा आहे तो हमेशा जाणवून राहील, कारण की पहिले वस्तू बनत असते मॅन्युफॅक्चरकडे. जर मी तुम्हाला Surat ची गोष्ट करू तर Surat मध्ये, Surat हा हब मानला जातो कपड्यांचा, म्हणजे इथे कपडा बनतो आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये आणि आउट ऑफ इंडियासुद्धा आमच्या इथे हे वस्तू पाठवले जातात. तर तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात आणि इथे येऊन पर्चेसिंगही करू शकतात. मी सांगत होते की गोष्ट जर करू कपड्यांची तर पहिले कपडा मॅन्युफॅक्चरकडे बनतो, मग तो डीलरकडे जातो, डीलर ती वस्तू होलसेलरला विकतो आणि होलसेलर एक रिटेलरला विकतो आणि रिटेलर कन्झ्युमरला विकतो. तर मी जी साखळी तुम्हाला सांगितली त्याच्यामध्ये टोटल पाच मीडिएटर्स येते आणि लास्टमध्ये कस्टमरपर्यंत, कन्झ्युमरपर्यंत ही वस्तू पोहोचत असते. तर जर तुम्ही सरळ म्हणजे की मी पाच लेअर तुम्हाला इथे सांगितली तर पाच हे मॅन्युफॅक्चरर आहेत आणि हे रिटेलर आहेत. तर सरळ रि मीडिएटर्सला कापून सरळ तुम्ही आमच्याशी वस्तू खरेदी करू शकतात आणि जी यांची मार्जिन यामध्ये ॲड होते ती कॅन्सल होऊन जाते आणि सरळ तुम्ही आमच्याकडून वस्तू खरेदी करू शकता. तर हा एक तुम्हाला आमच्या इथे प्लस पॉईंट मिळतो की खूपच कमी किमतीत आमच्या इथे वस्तू तुम्हाला मिळत असतात. जर मी पर्टिक्युलर पर्टिक्युलर कुर्तीजची गोष्ट याची गोष्ट करू तर छान अशी बॉटम, टॉप आणि दुपट्टासोबत ही वस्तू तयार करण्यात आलेली आहे. नेक्स्ट जी वस्तू मी तुम्हाला इथे दाखवत आहे तोही खूप छान असा लुक तुम्हाला इथे मिळतोय.
पहा, ब्युटीफुल असा तुम्हाला हा मिळत आहे, त्याच्यावर छान असं डॉट्सचे काम करण्यात आलेलं आहे. आणि हा बँगलोरी हा जो कपडा तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे, बँगलोरी सिल्क या कपड्याला म्हणतात. बॉटमचा मसलिन आणि बँगलोरी सिल्कचा छान असा कॉम्बिनेशन इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट जे सॅम्पल आहे त्याच्याकडे. हा पहा, काही अशा प्रकारे याचा तुम्हाला लुक मिळत आहे. खूप ब्युटीफुल आहे, प्युअर कॉटन बेसवर आहे. कपड्याची जर मी इथे गोष्ट करू तर तुम्हाला cotton, rayon, muslin, khadi, pure khadi, दरेक प्रकारच्या कपड्यांची जर नावं गोष्ट करू म्हणजे फॅब्रिक खूप सगळ्या तुम्हाला खूप सगळ्या फॅब्रिक आमच्या इथे मिळतील आणि ते आम्ही स्वतः इथे बनवत असतो आणि तुम्हाला या वस्तू सेल करत असतो. तर क्वालिटी वाईज तुम्हाला कुठेही कॉम्प्रोमाइज केलेली मिळणार नाही. तर हे पहा, हा याचा दुपट्टा आहे. खूप छान असा दुपट्ट्याचाही लुक देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जर मी याचे गो कॅटलॉगची जर इथे गोष्ट करू तर तुम्ही याचा कॅटलॉग इथे पाहतायत. खूप छान कॅटलॉग इथे रेडी करण्यात आलेला आहे. हे जे सॅम्पल मी इथे तुम्हाला दाखवलं, काही अशा प्रकारे या सॅम्पलचा इथे लुक तुम्हाला मिळत आहे. आणि हा जो इथे ब्युटीफुल असा गाऊन मिळत आहे, गाऊन नंतरची जर गोष्ट करू तर विथ दुपट्टा याचा पेअर करण्यात आलेला आहे आणि कलर चार्ट इथे खूपच ब्युटीफुल ठेवण्यात आलेला आहे. तर जर तुम्ही बिझनेस तुमच्या स्टार्ट करू इच्छित आहात तर तुम्ही आमच्याशी जुळू शकतात आणि तुमच्याजवळ ह्या सगळा कलेक्शन मेंटेन करू शकतात. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट व्हिडिओच्या शेवटच्या सॅम्पलकडे. ते म्हणजे खूप छान असा लुक देणारा जॉर्जेट बेसवर तुम्हाला इथे मिळतोय. हा पहा, जॉर्जेट बेस इथे देण्यात आलेला आहे आणि त्यावर मल्टीवर्क करण्यात आलेला आहे. त्या मल्टीवर्कची स्टोरी अशी की अगोदरच्या जमान्यात कसं होतं, पहिले आपले जे लोक लोक होते ह्या वस्तू स्वतः हाताने घडवत होते. म्हणजे की आपले जे विणकर ज्यांना म्हणतात ते विणकर पहिले ह्या वस्तूंना हाताने बनवायचे आणि शिवायचे. तर एक वस्तू बनण्यासाठी कमसे कम त्यांना पंधरा दिवस लागत असायचे. पण आता कसं झालं, या सगळ्या वस्तू मशीनमध्ये बनतात. तर पहिले जर याचा आपण रेशो काढूया तर पंधरा दिवसात जी वस्तू बनत होती आता एका दिवसात तुम्हाला दीडशे वस्तू बनवून मिळतील. तर जर प्रोडक्टिव्हिटीची गोष्ट केली तर खूपच कमी वेळामध्ये जास्त वस्तू बनत असतात, तर खूप कमी किमतीत ह्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात. तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुडू शकतात. जर तुम्हाला आमचं कलेक्शन चेक करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि तुम्हाला दरेक वस्तूची गायडन्स प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही इन्क्वायरीज असतील ना तेही तिथे क्लिअर केले जातील. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ फॅन्सी कुर्तीजवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.